कन्नड तालुक्यातील सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या भोसले आडगाव येथील भूमिपुत्र सैनिक उमाकांत भोसले हे भारतीय सैन्य दलात देशसेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा आणि सैनिक प्रशिक्षण पूर्ण करून आलेल्या पाच अग्निवीर जवान यांचा आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थांच्या वतीने सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील सैनिक कमान येथून गावातील शिवस्मारकपर्यंत देशभक्तीच्या गजरात वाजत गाजत या सैनिकांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आणि यावेळी महिलांनी ठिकठिकाणी सडा आणि रांगोळी काढलेल्या होत्या. त्याचबरोबर सैनिकांचे महिलांनी पूजन केले आणि औक्षण केले. गावातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकांचे सैनिकांनी पूजन करून पुष्पहार घालून घोषणा देत विनम्र अभिवादन करण्यात आले आणि यावेळी सर्व सैनिकांनी शिवरायांचे पूजन केले. त्याचबरोबर सेवानिवृत्त सैनिक आणि अग्निवीर जवान यांचा उद्योजक मनोज पवार यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि त्यानंतर आजी माजी सैनिकांचा आणि आलेल्या अतिथींचा सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी सैनिक उमाकांत भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर उद्योजक मनोज पवार यांनी देखील गावाचे कौतुक करत सैनिकांचे अभिमान असल्याचे मत व्यक्त केले आणि यावेळी ही परंपरा गावातील प्रत्येक सेवानिवृत्त सैनिक आणि सैन्यात भरती झालेल्या जवानांचा सत्कार सन्मान कार्यक्रम आम्ही प्रथमच सुरू केला आहे आणि यापुढे देखील सुरू ठेवू असं मत सैनिक संघटना तालुका अध्यक्ष अनिल भोसले आणि शिवाजी भोसले, वसंत भोसले यांनी व्यक्त केले. यावेळी अग्निवीर जवान शुभम भोसले, जय भोसले, श्रीकांत भोसले, अभिषेक भोसले, आदित्य भोसले आणि सरपंच रीता केंद्रे, सुभेदार शरद भोसले, मुकुंद भोसले, सदाशिव भोसले, तंटामुक्त अध्यक्ष अमोल भोसले, एकनाथ महाराज शेजूळ, माधवराव भोसले, हिरामन सोळुंके, राजू भोसले, मुस्ताक शेख आदींसह ग्रामस्थ, आजी माजी सैनिक, महिला भगिनी, तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
मी हवालदार उमाकांत माधू भोसले, आडगाव भोसले सैनिकांचे गाव या गावचा भूमिपुत्र असून या गावचे सैनिक म्हणून देशासाठी जे चोवीस वर्ष देशसेवा करून कार्य केले त्याबद्दल आमच्या गावातील आडगाव भोसले येथील आजी माजी सैनिक तथा ग्रामस्थ मंडळी यांनी सर्वांनी इतक्या उत्स्फूर्तपणे माझी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इतकी भव्य मिरवणूक करून आणि सत्कार समारंभ करून इतका उत्साहाने हा कार्यक्रम माझ्यासाठी ठेवला, त्याबद्दल मी त्यांचा बहुत बहुत आणि बरेचसे आभारी मानतो आणि आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी बरेचसे आजी माजी सैनिक तथा बाहेर पंचक्रोशीतील आलेले मंडळी यांचेही आभार व्यक्त करतो व बरेचसे आलेले पाहुणे मंडळी यांचेही आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.